काही मिळणारी काही रसद ही तिथं होती. एक प्रमाण दिलंय ना त्यांनी, किती रसद, दहा हजार खंडी गहू होता असं लिहिलंय त्यांनी अब्दालीचे. काही दारुगोळा होता त्याला देणार. आणि तेही लोक वाट बघत बसले होते की कुंजपुऱ्याहून उतार कधी मिळतोय आणि कधी अब्दालीच्या हातात आपण हे सगळे सामान देतोय, म्हणून ते वाट बघत बसले असताना मराठ्यांना कळलं तिथं गहू आहे. आधी तर अन्नाचं इथं मिळत नव्हतं चांगलं, दिल्लीला आल्यावर जरा बरं झालेलं होतं, पण मराठी मंडळी चला आपण कुंजपुऱ्यावर जाऊ. आणि कुंजपुऱ्याचा किल्लेदार जो होता तर सुलतान खानाने किल्ला आतनं कडी कोंड्यावर बंद करून राहिला आणि कुतुब खान, कुतुबशाह, अब्दुल समद खान हे सगळे बाहेर राहिले ते किल्ले, ते लपून राहिलेले होते तिथल्या दलदलीत आणि झाडात तिथं. आणि मराठे तिथपर्यंत आले आणि हे म्हणा हे आरडाओरडा करत म्हणत होते किल्ले आम्हाला किल्ल्यात घ्या, आम्हाला किल्ल्यात घ्या, त्यांनी किल्ल्यातच घेतलं नाही. आणि मराठे आले, मराठ्यांनी तोफा टाकल्या त्याच्यात. इब्राहिम खान गारदे यांनी तोफांचा इतका जोरात मारा केला की कुंजपुरा फुटला बार केला, फोडून तोडून टाकल्यानंतर सगळ्यात शेवटी. पण हे दोन लोक जिवंत सापडले, कुतुब शहा आणि अब्दुल समद खान हे दोन जिवंत पडाव झाले मराठ्यांच्या हातात. त्या बखरीत काय सांगू, जेव्हा भाऊच्या समोर आणण्यात आलंय ना, हे आता बखरीतलंय खरं असेलच असं नाहीये. त्या कुतुबशहाला पाहिल्याच्या नंतर जेव्हा भाऊला कळलं की दत्ताजी शिंदेचं मस्तक कापणारा नेणारा हा माणूस, तेव्हा भाऊ म्हणाला याच्या मुखात लघुशंका करा आणि त्याचं मस्तक मारा. पण या दोघांची मस्तकं कापण्यात आली आणि त्याच्यानंतर ती भाल्यावरनं सगळीकडनं मिरवण्यात आली आपल्याला. कुंजपुऱ्यात कुंजपुऱ्याची रसद मिळाली आपल्या सगळ्या लोकांना. त्याचे काही रेट्स दिलेत अब्दालीच्या नंतरच्या काळातले, अब्दाली यमुना उतरून आल्याच्या नंतरचे, की काय काय तिथं किती एका रुपयाला चणे किती मिळत होते, गहू किती मिळत होते, त्याला धारण म्हणतात. ती धारण कुठं आणि कशी होती याचे आकडे उपलब्ध आहेत, कागदपत्रातनं उपलब्ध आहेत. पण ही वेळ कुंजपुरा घेतल्याच्या नंतर एक फार छान काही काही गोष्टी फार सुंदर असतात. या बुराडी घाटच्या लढाईत दत्ताजी पडल्याच्या नंतर शिंद्यांची जी काही लूटमार केलेली होती त्याच्यात एक फार सुंदर हत्ती होता, त्याचं नाव होतं जव्हेर गज. गंमत म्हणजे कुंजपुरा काबीज केल्याच्या नंतर जव्हेर गज मिळाल्याच्या नंतर बखरीत त्यांनी लिहिले, शिंद्यांच्या लोकांचा हर्ष काय वर्णावा. आता याला तो हत्ती आपल्या परत आला, शुभलक्षणी हत्ती होता तो जव्हेर गज आपल्या ताब्यात आला. आता कुंजपुऱ्यापर्यंतचा पूर्ण यमुनेचा पश्चिम किनारा हा मराठ्यांच्या ताब्यात होता. यमुना दुथडी भरून वाहते, अब्दाली पलीकडे आहे सेना, प्रत्येक उतारावर अब्दालीचे लोक आहेत, काही उतार यांनी दाबून ठेवलेले आहेत. या वेळेला काय करावं मराठ्यांनी?
म्हणाले कुरुक्षेत्र जवळ आहे, जाऊया तिथं जाऊन पूजा अर्चा करून येऊया सगळ्याच्या. त्यामुळं भाऊ आणि मंडळी काही कुरुक्षेत्राकडे जायला लागली. आणि अब्दाली ज्या ज्या वेळेला कळलं की ही मंडळी चाललेली आहेत तिकडं, आणि विशेषतः कुतुबशाह मारला गेलेला आहे, अब्दुल समद खान मारला गेलेला आहे, हे ज्या वेळेला अब्दालीला कळलं तेव्हा अब्दाली म्हणाला माझ्याबरोबर जे असतील तेवढे सगळे आहेत, मी यमुना ओलांडून जाणार, मी यमुनेत हत्ती घालीन घोडी घालीन काय वाटेल ते करेन, पण मी यमुना ओलांडून जाईन. एके ठिकाणी लिहिले आहे त्यांनी कागदावर काही मंत्र लिहिले, ते कागद सोडले, त्यांनी काही पत्र्यांवर मंत्र लिहिले, ते पत्र यमुनेत सोडले आणि यमुनेनं उतार केला. पण तसं नव्हतं. एक गुलाबसिंग जाट नावाचा माणूस, या गुलाबसिंग जाटानं अब्दालीला तो मार्ग दाखवला की याही वेळेला सुद्धा तुम्हाला यमुना ओलांडता येईल, मी तुम्हाला दाखवतो. आणि अब्दाली त्या गौरीपुराच्या हितनं, त्या दिवशी तारीख आहे तेवीस ऑक्टोबर सतराशे साठ, या दिवशी अब्दालीनं यमुना ओलांडायला सुरुवात केली आणि पुढच्या तीन ते चार दिवसात अब्दाली यमुना ओलांडून भाऊ आणि दिल्ली याच्यामध्ये येऊन थांबले. मराठे काही कुरुक्षेत्रावर आहेत, त्यांना पत्ताच नाही आहे अब्दाली ओलांडून आला. उतार जे दाबून ठेवायला पाहिजे होते ते दाबून ठेवलेले होते की नाही, एका वेगळ्याच ठिकाणाहून अब्दालीनं मुळात ते उतार काढलेला होता आणि तिथनं तो यमुनावर तीन चार दिवस लागले असतील. त्याच्याकडे तोफा होता, त्याच्याकडे उंट होते, त्याच्याकडे दोन हजार असे होते उंट की त्यांच्यावर तोफा होत्या, उष्ट्रनाला म्हणतात ते उष्ट्रनाला, मोबाईल तोफा होत्या त्याच्या. आता ही परिस्थिती आहे ही तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस ऑक्टोबर सतराशे साठची की मराठे आहेत कुरुक्षेत्रावर आणि कुंजपुऱ्यावर आणि अब्दालीनं येऊन त्यांचं दिल्लीला जायचा रस्ता हा पूर्णपणे बंद करून टाकलेला आहे सगळ्या. उद्या पानिपतावर काय झालं नेमकं ते मी उद्या सांगेन. कुणाचे गोल कसे होते, कुणाचा व्यूह कसा होता, अब्दालीनं काय रचना केली, भाऊनं काय रचना केली, कोण कोण मारलं गेलं, गोविंदपंत बुंदेल्यांचं डोकं मारून अब्दालीनं कसं पाठवलं, बळवंतराव मेहेंदळे हे कसे गेले तिथं, बळवंतरावांची बायको ताई मेहेंदळे कशी सती गेली तिथं, ही कहाणी आहे सगळी. आणि उद्या त्या नेमकं काय झालं पानिपतावर आणि त्याचे परिणाम काय झाले हे मी उद्या सांगेन. धन्यवाद. आदिशक्ती तुळजा भवानी. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष जनरल शेकटकर साहेब, आवर्जून उपस्थित राहिलेले पुण्याचे महापौर आदरणीय मोहनसिंग राजपालजी, माझे दोन मित्र इथं बसले, प्रमुख पाहुणे म्हणून आले, विकास मटकर विकास मटकरी आणि सदानंद मोरे, डॉक्टर सदानंद मोरे. या सगळ्यांनी जे आज भाषणात मुद्दे सांगितलेत ना, ते मुद्दे अत्यंत महत्त्वाचे आहेत. शेकटकर साहेबांनी माझ्याकडे बघून कृष्ण विष्णू वगैरे काहीतरी म्हणाले ते, पण एक गोष्ट सांगतो, माझा जन्म गोकुळाष्टमीचा आहे. डॉक्टर सदानंद मोरे यांनी खूपच उत्तम मुद्दे मांडले. गेले दोन तीन दिवस मी बघतोय, त्यांनी मला एक पुस्तक लिहा म्हणून सांगितलं. खरं पानिपतवर लिहिणं हे काही सोपं काम नाही आहे, त्याला हजारो कागद वाचावे लागतील, मोडीतले पाहावे लागतील, पण त्यातलं बरंचसं काम आमच्या पांडुरंगराव बलकवडेंनी केलेलं आहे. या स्वारीचा हिशोब सगळा काढलेला आहे त्यांनी, काय काय होतं. गेले काही वर्ष ते पेशवा दफ्तरात जाऊन मोडीतले इतके कागद वाचतायत, त्यातून त्यांनी अभूतपूर्व माहिती ही त्यांनी जमा केलेली आहे. पुढच्या काही दिवसात ते प्रकाशित करणार आहेत. एक उत्कृष्ट साधन, संदर्भ त्यातून आपल्याला मिळतील असं मला निश्चित वाटतंय. गेले तीन दिवस तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने इथं आलात. खरं म्हणजे मी सगळ्यांना धन्यवाद देतो. कदाचित भारत इतिहास संशोधक मंडळाच्या इतिहासात आजवर कधी अशी गोष्ट घडलेली नाही. बाहेर स्क्रीन लावा, मग तो अपुरा पडतोय म्हणून पाठीमागे लावा. पाच सव्वा पाच वाजल्यापासून माणसं इथं येत आहेत, बसतायत, तीन तीन तास माणसं न उठता बसतायत. हे केवळ पानिपत काय काय नेमकं झालं पानिपतला, पानिपत कसं झालं, हे मराठी मनाला बेचैन करणारे प्रश्न आहेत सगळे. आणि त्यामुळं मंडळी येत आहेत, तरुण मंडळी येत आहेत. गैरसोय असतानाही बघा बसलेत कुठं मंडळीत, म्हणजे गैरसोय झालेली असतानाही काय नेमकं पानिपतचं आहे, कसं घडलं, काय घडलं हे ऐकण्यासाठी येतात. दुसरी गैरसोय मला माहिती होती ती की भूगोल मला दिसतोय सगळा, काय मला डोळ्यासमोर भूगोल आहे, मी हिंडलोय सगळा भाग तो, त्यामुळे माझ्या डोळ्यासमोर भूगोल येतो. दिल्लीपासून जर का यमुनेच्या, यमुना आणखी गंगा हा जो दुआब आहे त्याच्यावर आपण जर का यमुनेच्या पश्चिम तीरावरनं जायला लागलो तर सोनेपत, दिल्ली सोडले की सोनेपत, ललेरी, गनोर, समालखां, पानिपत, घरौंदा, कर्नाल, पुढे कुंजपुरा वगैरे बरीच गावं लागतात सगळ्याशी. प्रत्येक गावात काही ना काहीतरी इतिहास घडलेला आहे. यमुनेच्या जर का पूर्व तीरावरनं तुम्ही जायला लागलात तर लुणी, बागपत, बटोत, शामली, सहारनपूर, सहारनपूर. त्याच्याही पलीकडनं जायला लागलात तर तुम्हाला मेरठ, मुझफ्फरनगर, रुरकी, हरिद्वार, ऋषिकेश, पार डेहराडूनपर्यंत हे रस्ते जातात. हा भूगोल डोळ्यासमोर आला नाही तर आपल्या डोळ्यासमोर एक चित्र स्पष्ट होणार नाही की तो कुठनं ओलांडतोय, नदी कुठनं ओलांडतोय, पूर्वेकडनं पश्चिमेकडे येतोय का पश्चिमेकडनं पूर्वेकडे जातोय, हे कळणार नाही. आणि याच्यासाठी म्हणून कदाचित आम्ही ह्या वेळेला वेळ मिळाला नाही, खूप घाईत आम्ही कार्यक्रम केला, परंतु आपण वर्षभर हे कार्यक्रम करणार आहोत, त्यामुळे पुढच्या वेळेला जो कार्यक्रम आपल्या समोर येईल त्यावेळेला मी मॅपवरच सगळं समजावून सांगेन तुम्हाला कुठं काय नेमकं कुठं चाललं. काल मी आलो होतो, अब्दालीनं यमुना ओलांडली. जी गोष्ट मराठ्यांना जमलेली नव्हती ती अब्दालीनं करून दाखवली. अब्दालीला काही लोक मिळाले तिथले, गुलाबसिंग गुजर म्हणून होता, त्यांनी अब्दालीला ही वाट दाखवली. आणि अब्दाली चोवीस पंचवीसपासून पुढचे एक दोन तीन दिवस तरी नक्की त्याची सेना गौरीपुरा म्हणून बागपतच्यापासून अगदी जवळ एक घाट आहे, तिथनं तो गौरीपुरा ओलांडून तो यमुनेच्या पश्चिम तीरावर आला आणि सदाशिवराव भाऊ आणि दिल्ली यांच्यामध्ये येऊन थांबला. काही लोक आपले कुरुक्षेत्राला गेले होते, पण त्यांना कळलं अब्दाली आलेला आहे, त्यामुळे भाऊ आणि सगळी मंडळी परत फिरली आणि ती पानिपतच्या तिथं आली आणि दोन्ही सैन्यांची थोडीफार चकमक झाली. आणि अंदाज घ्यायला असतात, ही चकमकी अंदाज घ्यायला असतात की यांची मानसिक तयारी पूर्ण झालेली आहे का नाही लोकांची. त्यामुळे ती चकमक झाल्याच्या नंतर भाऊ थोडा मागं हटला आणि पानपत गावाजवळ आले सगळे. आणि अब्दालीची छावणी जी होती ती अब्दालीची छावणीसुद्धा थोडीशी पाठीमागं आली. तिथं खेडी, नांगल, रिसालो अशी जी गावं आहेत त्यात तिथं त्याची अब्दालीची छावणी येऊन पडलेली होती. दोन सेनानी समोरासमोर आहेत आता. साधारण आपण म्हणू अठ्ठावीस एकोणतीस ऑक्टोबर सतराशे साठ. त्यातला एक तरणाबाण गडी आहे, एक युद्ध तो खेळलेला आहे मोठं, उदगीरचं युद्ध निजाम उलमुलकाच्या विरुद्ध एक वर्ष आधी तो खेळलेला आहे आणि जिंकलेला आहे. असा एक एकतीशी सुद्धा पुरी न केलेला, तीस पूर्ण झालेला एक अतिशय देखणा सदाशिवराव तिथं उभा आहे. धैर्यवान आहे. लढाईतनं पळून जायचं त्याचं मुळीच ठरलेलं नाही, लढाई करायचीच हेच ठरलेलं आहे. आणि त्याच्यासमोर हिंदुस्थानात चार वेळा तरी एक किमान आलेला. आत्ता कटकर सरांनी सांगितलं अफगाणिस्तान हा कसा आहे आणि कसा लढतोय, विलक्षण मुलूक आहे तो सगळा. तो मागं आपली फ्लाईट ज्या वेळेला हायजॅक केलेली होती I C eight one four, त्यावेळेला तुम्ही तो पाहिला असेल कसा आहे मुलूक. जे काही चित्रण टी व्हीवर दिसत असतं त्याच्यावर तो अफगाणिस्तान पाहिला. अफगाणा अफगाणिस्तानची भीती आजची नाही आहे. एक गंमत म्हणून तुम्हाला जाता उदाहरण सांगतो. शायस्ता खान पुण्यात बसलेला होता. शायस्ता खान तीन वर्ष इथं बसलेला होता. आपल्या मुलीचं लग्न त्यांनी लाल महालात लावलं. परी बेगम म्हणून त्याची जी मुलगी होती तिचं लग्न त्याची बहीण फरजाना बेगम, तिचं लग्न जाफर खानाशी झालं होतं. त्यांचा मु ते त्याचा मुलगा कामगार खान ह्याच्याशी पुण्यात ते लग्न लागलं. पुण्याला तीन दिवस सुट्टी दिली होती. त्या जाफर खानाचा अजून एक मुलगा होता, त्याचं नाव नामदार खान. त्याचा एकदा मिऱ्या डोंगराच्या इथे शिवाजी महाराजांनी पराभव केलेला होता. हा नामदार खान शाहिस्ते खानाकडे आला आणि तो शाहिस्ता खानाला म्हणाला की मामू, आपण या सगळ्या तीन